टाका पाणी. ओम भूर्भुवः स्वः पाद्यं समर्पयामि. हळदीनं स्वच्छ ते हे करा, हळद टाका सगळ्या उमरा हळदी भरपूर घ्या, लेपून घ्यायचं त्या हळदीने.
हम्म, ते घे ना. हा घे ना, क्वालिटी चांगली आहे, हा घे.
हे सगळं हे पूर्ण उमरा घ्या अलीकडे. हा म्हणा, भो ब्रह्मन मम नूतन गृहे प्रवेशामी प्रवेशामी प्रवेशामी. आता घरामध्ये प्रवेश करताना काही नियम आहे, सोसायटीचे काही नियम असतात, बरोबर? कचरा कुठेही टाकायचा नाही, कचऱ्यासाठी जागा दिलेली असते, तिथेच कचरा टाकायचा. आपली गाडी आपल्या पार्किंगलाच लावायची, कुठे लावायची नाही. जर नियम पालन केले नाही तर दंड बसतो. तसं आपल्या धर्माचे काही नियम आहेत. मग काय, अतिथी देवो भव. अतिथी आला की त्याला विनमुख जाऊ द्यायचं नाही, त्यांना बघून सुद्धा काय द्यायला द्यायचं. त्यानंतर घरामध्ये वास्तू म्हणते तथास्तु. वास्तुपुरुष नेहमी काय म्हणत असतो? तथास्तु. तुम्ही घरामध्ये भांडणं केले, तो काय म्हणणार आहे?
तथास्तु.
त्याचं काम आहे तथास्तु म्हणण्यासाठी. त्यामुळे आपण चांगलं वागायचं. आलं लक्षात? त्यामुळे बी पॉझिटिव्ह, घरामध्ये चांगले विचार करायचे. आलं लक्षात? हा, उजवा हे करा, ते आतमध्ये गेल्याचं उजवा पाय घरात टाकायचा, पूर्ण घर देवाला दाखवायचं.
थांबा थांबा.
हा या. ओम द्यौः शांती हा द्यौः शांती शांती सगळं घर देवाला फिरून दाखवा. हे मोबाईल बघा, सगळं फिरून दाखवा. ओम शिवम वास्तू म्हणत राहा. हा शिवम वास्तू. या सगळ्यांनी या उजवा पाय टाकून ओम द्यौः शांती शांती पृथिवी शांती रामः शांती रोदयः शांती हे वनस्पतयः शांतिर्विश्वे देवाः शांतिर्विश्वे देवाः शांतिर्ब्रह्म शांतिर्भवो शांतिः शांतिरेव शांतिः सामा शांतिरेधि शांतिर्भवतु सर्वारिष्ट शांतिरस्तु.